ते शिवरायांच्या भूमीमध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीची चोरीचं प्रमाण पहिल्यांदाच आता इतक्या वर्षानंतर हे प्रमाण वाढलं. मला प्रथमतः JUNNAR पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सध्या गुन्ह्याचे काय प्रकार आहे, किती आहे, चोऱ्या किती झाल्यात त्याची संख्या सांगा. मागच्या 6 महिन्याचा रेकॉर्ड पाहिजे, कारण मला हे गृह विभागाला कळवायचं आहे लगेच.
आपल्याकडे साहेब जुन्नरमध्ये 2 खुनाचे प्रकार घडले आहेत, दोन्ही उघड केले आहेत, दोन्हीमध्ये आरोपी अटक आहेत. जे खुनाचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये 5 गुन्हे दाखल आहेत, त्याच्यामध्ये सर्व आरोपी अटक आहेत आणि त्यांचे दोषारोपपत्र पण आपण कोर्टामध्ये सादर केलेले आहे. घरफोडीचे गुन्हे सर जास्त आहेत आपल्याकडं, म्हणजे 10 गुन्हे दाखल झालेत आपल्याकडं घरफोडीचे.
घरफोडी किती महिन्यात?
5 महिन्यामध्ये, 2000 जानेवारीपासून ते आपल्या जूनपर्यंतचे.
जानेवारीपासून तर आत्तापर्यंत, म्हणजे 2025च्या वर्षापासून
हो, 2025च्या वर्षामध्ये 10 घरफोड्या आहेत.
किती घरफोड्या? बरं,
त्याच्यामध्ये काही जे बंगले आहेत आतमध्ये जे खेडेगावामध्ये एकटे दुकटे बंगले आहेत, ते बंगले काही लोक म्हणजे गावाला गेलेले किंवा मुंबईला गेलेले असे लोक आहेत, त्यांचे बंगले फुटले आहेत. आपल्या इथे एक सगळ्यात मोठी घरफोडी झाली ती फक्त कल्याणपेठ जी शहरामध्ये रात्रीच्या वेळेस मागच्या म्हणजे 5व्या महिन्यामध्ये झालेली आहे. त्याच्यामध्ये 11 लाख रुपयाचे जवळजवळ दागिने आणि गेलेला आहे, त्याचा अजून तपास लागलेला नाही. त्याचं पण हा 10मध्ये हे आहे, बाकीचे 9 आहेत ते छोट्या छोटेच आहे, म्हणजे त्याच्यामध्ये 10 उघड एक पण नाही झालं.
म्हणजे 10 मध्ये हे पण आहे का जुन्नर शहरातलं? नाही, मग 10 पैकी उघड किती झाल्या? हां,
जबरी चोरीचे आपल्याकडे 5 गुन्हे दाखल आहेत, म्हणजे जे चेन स्नॅचिंग म्हणतो किंवा मोबाईल्स जे मोटरसायकलवर घेऊन जातात खेचून वगैरे नेणारे, तर ते पाचीचे पाचही गुन्हे डिटेक्ट आहेत, म्हणजे पाचही उघड केले आहेत, त्यातला आरोपी अटक केलेले आहेत. आणि त्यांचे आपल्याकडं म्हणजे जुन्नरमध्ये चोऱ्या केल्या होत्या, आळेफाट्याला केल्या होत्या, शिक्रापूरला केल्या होत्या, तर आपले ते 6 गुन्हे त्यांचे दाखल आहेत, त्याच्यामध्ये आपण त्यांच्यावर अटक केले, ते जेलमध्ये आहेत सध्या. आणखी बाकी इतर चोऱ्यामध्ये साहेब ते मोटर चोरीचं आणि इलेक्ट्रिक केबल चोरीचं प्रमाण आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा अजून आपण त्यांचा पाठपुरावा करतो आहे, परंतु अजून काय त्याचे आरोपी आपल्याला मिळाले नाही.
किती चोऱ्या आहेत त्या? मोटार चोरी, वाहन चोरी आणि केबल चोरी किती आहे?
सर वाहन चोरीचे 8 गुन्हे असतील आहेत, म्हणजे 8 गुन्हे, आणि केबल चोरीचे केबल आणि मोटर असे एक 12 गुन्हे आहेत.
त्याच्यामध्ये काय?
त्याच्यामध्ये अजून काय आपल्याला ट्रेस मिळालेला नाही, यश नाही आलेलं.
त्याच्यामध्ये यश आलेलं नाही.
आणि आमची सर विनंती होती, आम्ही BDO साहेबांना पण पत्र दिलं आहे, सगळ्या पोलीस पाटलांची आणि इथल्या स्थानिक लोकांची पण आपण मीटिंग घेतलेली आहे. आपल्याला बऱ्याच ठिकाणी CCTV footage मिळतं. आणि परवा एक घटना घडली होती, त्याच्यामध्ये एकाचं त्याला सांगितलं पोलीस आहे, पुढं चेकिंग आहे, आणि त्याच्याकडनं ते एक शिक्षक आहेत, रिटायर शिक्षक, त्यांच्या हातातले गळ्यातले म्हणजे चेन अंगठ्या वगैरे काढून नेल्या. त्याचं आपल्या CCTV footage दिसते, परंतु ते गाडीचं ते नंबर किंवा जी क्लिअरिटी दिसायला पाहिजे CCTV फुटेजमध्ये, ते दिसले तर चांगल्या गोष्टी आहेत. अशा जे ग्रामपंचायतीची नाविन्यपूर्ण योजना असते त्याच्यामध्ये जर चांगल्या पद्धतीचे ज्याच्याकडून नंबर प्लेट डिटेक्ट होईल अशा प्रकारचे कॅमेरे किंवा चेहरा डिटेक्ट होईल अशा प्रकारचे कॅमेरे जर मिळाले तर आपल्याला ते लगेच अटक करता येतील. आपले जे स्टँडवर जे 2 चोऱ्या झाल्या होत्या गळ्यातले मग स्नॅचिंगचे आणि मोबाईल चोरीचे, तर ते चारही आरोपी आपण त्या इथल्या कॅमेऱ्यामुळे अटक झाले, नाहीतर ते सुद्धा आपल्याला तपास लागला नसता.
स्क्रॅचेस.
आणि हे असं जर प्रत्येक ग्रामपंचायतच्या इन आणि आउट गेटला जर आपण बसवलं तर चोऱ्याचं प्रमाण कमी होईल आणि गाड्यासुद्धा ट्रेस होतील. आता जसं आळेफाट्यातसुद्धा मोठा गुन्हा त्यांनी डिटेक्ट केलेला आहे, त्याच्यामध्ये गाडीचंच आपल्याला नंबर मिळाला किंवा गाडीचं वर्णन मिळालं, त्याच्यावरून बाकीचा पुढचा क्ल्यू काढता आला. तशा पद्धतीने आपल्याला जर प्रत्येक ग्रामपंचायतीने नाविन्यपूर्ण योजनामध्ये इन आणि आउट गेटवरती जर कॅमेरे ठेवले तर 100% आपल्याला यश येईल.
आता आपल्याकडे सामूहिक काही गुन्हे शहरामध्ये,
सामूहिक
म्हणजे गटामध्ये काय भांडण?
आता सध्या तर काय नाही, ते मागं एक आपले झाले होते शुक्रवार पेठेमध्ये, त्यानंतर कुठलाही विषय नाही किंवा जातीवादी विषय कुठला नाही किंवा धार्मिक विषय कुठला नाही आता सध्या तरी.
जातीवाद नाही आता, धार्मिक काय नाही
धार्मिक काय नाही आपल्याकडे सध्या.
सध्या. तसं काय वातावरण शहरामध्ये
आता सध्या शांत आहे सर. फक्त ते कुरेशी समाजाने जे गोरक्षण संदर्भामध्ये त्यांच्यावर कारवाई होतात त्याच्यामुळे त्यांनी बंद पुकारलेला आहे. म्हणजे आम्ही खरेदी पण करणार नाही जनावरं आणि कुठलं स्लॉटिंग म्हणजे कटिंग पण करणार नाही आणि दुसऱ्याला पण करून देणार नाही आणि खरेदी पण करून देणार नाही. त्यांच्या समाजाचे किंवा जे व्यापार करतात कटिंगचा, गोहत्या करणारे लोक आहेत, म्हणजे जे म्हैस पण कटिंग करत असतील ते सुद्धा त्यांनी आता सगळं काही बंद केलेलं आहे आणि दुसऱ्या कुणी करू नये म्हणून त्यांनी एक मोर्चा पण काढला होता आणि आमच्यावर अन्याय होता असं त्यांचं म्हणणं होतं. परवा दिवशी मोर्चा काढला होता त्यांनी आपल्या तहसील ऑफिसला, तर त्यांचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे.
नाही. परवाचा जो मोर्चा त्यांनी जे आयोजन केलं कसाई समाजाने, त्याच्या पाठीमागे त्यांच्या प्रिन्सिपली मागण्या काय होत्या आपल्याकडे?
त्यांच्या मागण्या होत्या की त्यांच्यावर गोरक्षक जे गुन्हे दाखल करतात ते खोटे गुन्हे असतात, आम्ही करत नाही तरीसुद्धा खोटे गुन्हे आमच्यावर दाखल होतात, असं त्यांचं मेन हे होतं. परंतु आपण जे केल्यात कारवाई ज्या त्यांच्या कायमध्ये मांस पण
नाही नाही, मला एक सांगा, आता कायदा काय सांगतो? गो हत्या करायची नाही, बैल बैल मारायचा परवानगी त्यांना,
नाही, बरोबर नाही, नाही बैल नाही, म्हातारी गाय नाही किंवा कुठलंच.
आणि म्हैस
म्हैसीला कसं आहे, त्याला जर ते डॉक्टरांचं सर्टिफिकेट असेल तर ते करू शकतात ते कटिंग, पण ते पण कुठं स्लॉटर हाऊसला, सर्व खाजगी जागेमध्ये नाही.
खाजगी जागेमध्ये नाही.
हां, कत्तलखाना ऑथोराईज पाहिजे. आपल्या इथं आपण आता बकरी ईदला आपण थोडं ॲडजस्टमेंट करून त्यांना आपण परवानगी देतो, परंतु तसं ऑफिशियल ते पण अलाउड नाही आहे. परंतु आपण ते गोष्ट आपण बकरीचं त्यांना केल्या होत्या, त्यासाठी सुद्धा स्वतः डॉक्टर टेम्पररी कत्तलखाना मंजूर पाहिजे, त्यासाठी डॉक्टर ठेवला पाहिजे, त्यांनी सर्टिफिकेट घेतले पाहिजे तिथून आणि मगच त्याची कटिंग केली पाहिजे, असं नियम आहे.
बरोबर.
ते इथं आपल्याकडं आता ह्या लोकांचे तर आपण बरेच गुन्हे दाखल केलेत, म्हणजे जरी काही काही ठिकाणी 2-3 ठिकाणी मांस पण सापडलं होतं आणि ज्या ठिकाणी असं गाय वगैरे कापण्यासाठी आलेले आहेत अशी माहिती मिळते आपल्याकडं, ते आपण गुन्हे दाखल करतो, ते गाय आपण पांजरपोळा जमा करतो.
खून किती?
खुनाचे गुन्हे दोनच आहेत.
दोन्ही डिटेक्ट झाले?
दोन्ही डिटेक्ट झाले. ते आपला गंगाधरेचा एक होता आणि आणखी एक दोन गुन्हे दाखल होते.
बलात्कार?
बलात्कारचे गुन्हे दोनच आहेत आपल्याकडे. ते टेक्निकल आहेत, म्हणजे जे मुली मुली पळून गेलेले असतात आणि त्यांच्यानंतर मग आपण डिटेक्ट आणतो मुली, त्यांच्यावर असे बलात्कारचे गुन्हा दाखल आहे. आणखी एक अल्पवयीन मुलगी आहे, ती 12 वर्षाची, हां पोस्को, आणि त्याच्यात तिचं लग्न लावून दिला.
पॉस्को.
कातकरी समाजाचे समाज लोक आहेत, तर त्यांनी असं हे एक प्रकार आहे सर, म्हणजे जे लग्न लावतात अल्पवयीनमध्ये, मग ते हॉस्पिटलला जाते. हॉस्पिटलला गेल्यानंतर आपल्याला मग पत्र पाठवतात की ही अल्पवयीन असून सुद्धा ही मुलगी प्रेग्नंट आहे. तिचं लग्न लावलं असतं अगोदरच, नवऱ्यासोबत गेलेली असते तिच्या, म्हणजे जो अल्पवयीन असताना ही कातकरी समाज आहे, तर ते मग आपल्याला आल्यानंतर आपल्याला गुन्हा दाखल करावा लागतो त्याच्यामध्ये. मग ते सासू सासरे, त्याचे आईवडील, ते सुद्धा त्याच्यामध्ये आरोपी होतात.
म्हणजे हा प्लॅनिंगचाच भाग आहे.
हां,
प्लॅन करतात ते, फसवायचंच काम चालू आहे.
नाही फसवायचं नाही. हे आता त्यांना माहीतच नाही या लोकांना, म्हणजे 18 वर्षाचं आत लग्न करू नये हे त्यांना माहीत आहे, परंतु ते आता अज्ञान असेल किंवा काय असेल, डायरेक्ट लग्न करून टाकतात लहान मुले असतील आणि मग ती प्रेग्नंट राहते. मग हॉस्पिटलला गेले सरकारी हॉस्पिटलला तर मग आपल्याकडे त्यांचं कंपल्सरी त्यांचं कामच आहे की 18 वर्षाच्या आतली मुलगी प्रेग्नंट आहे, मग पोलिसांना पाठवू. मग त्याच्यामुळे आपल्याला गुन्हाच दाखल करावा लागतो त्याच्यामध्ये.
पोलीस स्टेशनचा स्टाफचा कसा विषय आहे तुमचा?
हा, स्टाफमध्ये सर आपल्याकडे आता 10 लोक आपले कमी झाले जुन्नर पोलीस स्टेशनचे, आणि इकडे यायला कोणीच मागत नाही जुन्नर पोलीस स्टेशनला. बाकी आळेफाटा, नारायणगाव त्या ठिकाणी लोकांचं डिमांड असते, परंतु जुन्नर पोलीस स्टेशनला फक्त एकच महिला दाखवली, ती पण अजून हजर झाली नाही. आणि आपले 2 रिटायर झाले, 2 जण हायवेला बदलून गेले, आणखी 6 लोक जनरल ट्रान्सफरमध्ये बदली झाले. म्हणजे एकूण 10 लोक आपले कमी झालेत, परंतु आपल्याकडे स्टाफ एकच फक्त महिला दाखवली ती पण, त्यामुळं मग स्टाफचं पण थोडं कमतरता आहे.
पेट्रोलिंग कशी होते आपली?
पेट्रोलिंग आपले नाईट 2 गाड्या आहेत आपल्याकडं जीप, त्या जीपच्या माध्यमातून आपण नाईट राऊंडला अधिकारी नेमतो. परत ह्या गाड्या आमच्या डिव्हिजन नाईट राऊंड जो असतो त्या आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत पण फिरतात आणि आपल्या हायवेला पण त्यांचं राऊंड असतो.
पण संपूर्ण राऊंड होतो का पेट्रोलिंगचा?
पूर्ण प्रत्येक गावात जाऊ शकत नाही सर आपण आपल्याला फक्त काही जे जवळपासचे जे गाव आहे त्या गावामध्ये आपलं पेट्रोलिंग होतं, पण पूर्ण ते डोंगरात जर जायचं म्हणलं तर ते शक्य होत नाही सर, रात्रभरमध्ये शक्य होत नाही.
नाही. एखादी गाडी वाढवली तर?
हा, गाडी वाढून नाही, आता नवीन
समजा 2 विभाग केले तर होईल ना, कारण मोठा भाग तुमचा जो क्षेत्रफळ ते मोठं आहे ना, तालुक्यातील सगळ्यात मोठं जे ज्युरिडिक्शन आहे ते तुमचं आहे जुन्नरचं.
हो, हो हो, 75 गाव आहेत आपले.
मग तुम्हाला समजा 1+1 गाडी दिली तर मग पेट्रोलिंग होऊ शकते ना?
आणखी एक गाडी दिली ना आपल्याला तर आपण एखादं तिथं वर पण ठेवू शकतो गाडी, म्हणजे समजा इंगळून असेल किंवा आपटाळे असेल तर त्या ठिकाणी आपण गाडी ठेवली तर त्या भागात पेट्रोलिंग होऊ शकतं आपलं.